आज घर बांधताना लोक विचार करतात, माझं घर जे समजा एक हजार स्क्वेअर फूटचं मला घर बांधायचंय, तर ते बांधण्यासाठी एका कॉन्ट्रॅक्टरनी मला अमाऊंट दिले पंचवीस लाख रुपये आणि एक कॉन्ट्रॅक्टर म्हणतोय तीस लाख रुपये.
हं. हं.
लोक विचार करतात की नाही, जो पंचवीस लाख रुपये म्हणतोय मी त्याच्याकडूनच माझं घर बांधून घेईल. पण त्यांनी ह्याही गोष्टी बघितल्या पाहिजेत की तो पंचवीस लाखामध्ये काय देतोय आणि हा तीस लाखामध्ये काय देतोय.
काय देतोय?
कारण पंचवीस लाखामध्ये जर तो तुम्हाला स्टीलचं जे काही वापर आहे किंवा कन्झम्पशन आहे तो तुमचा दोन केजी असेल, तर हा तीस लाखावाला तुमचा पर केजीला किंवा पर स्क्वेअर फूटला तीन किलो तो तुमचा स्टील वापरणार आहे.
हं, ते कमी आहे. हं.
म्हणजे त्या स्टीलमुळे तुमचा तो स्ट्रेंथचा पार्ट आला.
आला.
तो सिमेंट किती वापरतोय किंवा खडी किती वापरतोय किंवा जे काही मटेरियल वापरतोय, जे काही मिक्सचर वापरतोय, आपण तिथं बघायला नाही I S code नुसार वापरतोय का, ऍज पर स्टँडर्ड वापरतोय का, ह्या गोष्टी बघायला नाहीये.
हं.
त्याच्यामुळे मी आपल्या व्ह्युअर्सला सांगेल, जेव्हा कधी तुम्ही तुमच्या घराचं बांधकाम कराल त्यावेळेस तुम्ही जरी कॉस्ट जास्त असेल किंवा कॉस्ट कमी असेल तरी दोन गोष्टी कधीही कम्पेअर करा. जास्त कॉस्टवाला काय सर्व्हिस देतोय आणि कमी अमाऊंटवाला काय तुम्हाला सर्व्हिस देतोय, हे एक खूप महत्वाचा पार्ट आहे.